सोलापूर शहर परिसरातील प्रलंबित विकास कामे आणि नागरी सुविधांबाबत मंगळवारी आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर राबवण्यासाठी जलवाहिनीचे काम पूर्ण करून चाचणी घेणे धर्मवीर संभाजी तलाव सुशोभीकरण तसेच प्राणी संग्रहालय पुनर्निर्मितीची आमदार देवेंद्र कोठे यांनी केली ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरासमोरील शौचालय पाडून परिसर विकास करावा अशी आग्रही भूमिका आमदार देवेंद्र कोठे यांनी या प्रसंगी केली सोलापूर ते उजनी दरम्यान सुरू असलेली दुहेरी जलवाहिनीचे काम केवळ चारशे मीटर अपूर्ण आहे ते पूर्ण करून येत्या आठवड्यातच या जलवाहिनीच्या चाचणी संदर्भात सूचना आमदार देवेंद्र कोठे यांनी दिल्या शहर मध्य मतदारसंघात शासकीय जमिनीवरील झोपडपट्ट्यांवर जागेवर घरकुल योजना राबवण्यासाठी आराखडा तयार करण्याची आवश्यकता आहे याकरता सर्वेक्षण करून आराखडा बनवण्याबाबत याप्रसंगी चर्चा करण्यात आली शिवाय स्मार्ट सिटीतील अॅडव्हेंचर पार्क सह इतर विविध कामांची देखभाल दुरुस्ती व्हावी आणि नागरिकांना आवश्यक सुविधा उपलब्ध व्हाव्यात असे आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले शहरातील स्वच्छतेची योग्य निगा राखण्यासाठी रात्री रस्ते आणि शहर परिसर स्वच्छ करण्याची यंत्रणा पुन्हा सुरू करण्यात यावी असेही आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले या बैठकीप्रसंगी माजी नगरसेवक गुरुशांत दुतरगावकर मंडल अध्यक्ष अक्षय अजिखाने नागेश सरगम नागेश खरात अक्षय वाक्से सचिन कांबळे अंबादास साकीनाल पवन खांडेकर दिनेश जाधव अमर शिंदे उपस्थित होते तसेच महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे उपायुक्त रवी पवार आशिष लोकरे नगर अभियंता सारिका अकोलवार सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे मठपती गोकुळ चितारे शर्मिष्ठा सल्ला यांचीही याप्रसंगी उपस्थिती होती